आपण आता अमृत महोत्सवाकडे जात आहोत, पंच्याहत्तरी झालेली आहे आणि देश आता यशाच्या उंबरठ्यावरून महासत्तेकडे झेप घेत आहे. त्यामुळे प्रत्येक नागरिकाने या देशाचं मी काहीतरी लागतो, माझं देणं लागतं, अशा प्रकारची भूमिका नागरिकांच्या मनामध्ये, कुठल्याही जातीचा असो, धर्माचा असो, पंथाचा असो, त्या सगळ्याला माझं या देशाविषयी देणं आहे आणि या देशातलं देशप्रेम हे जागृत करणं, कारण मतदान करणं म्हणजे माझ्या देशातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सामील होणं, याचा जो परमोच्च आनंद जो मिळायला पाहिजे तो आनंद अनेक नागरिक त्यापासून अनेक लोक वंचित राहतात. तर त्यामुळे मा माझ्याच मनामध्ये नाही, हे तर आमच्या देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदीजींचं हे स्वप्न आहे की सगळा देश लोकशाहीच्या उत्सवामध्ये पूर्णपणे सगळ्यांनी जे या मतदानास पात्र आहेत त्या सगळ्यांनी मिळून या देशाचा लोकशाहीचा उत्सव मतदानाच्या माध्यमातून साजरा करावा.